नमस्कार प्रेक्षक हो, मी तेजस्वनी निसर्गाच्या कुशीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज निसर्गाच्या कुशीत यामध्ये सागर म्हात्रे सरांकडनं आपण जाणून घेणार आहोत हत्तींबद्दल. <laughs> तर सर, काय म्हणजे कुठून, म्हणजे तुम्ही हत्ती पहिल्यांदा कुठे पाहिला ते जाणून घ्यायचं आहे आणि कुठे कुठे फिरलात तुम्ही हत्तीच्या शोधात तेही जाणून घ्यायचं आहे आणि हत्तींविषयी बरंच काही आज आपण बोलूया. तर yes, where you will start from?
धन्यवाद. मी सगळ्यात आधी तुम्हाला आणि आचार्य 90 FM चॅनलला धन्यवाद देतो. सगळ्यात पहिला मला वाटतं हत्ती माझ्या जनरेशनचे जे लोक आहेत त्यांनी माझ्या मते सर्कसमध्ये पाहिलं असेल.
हो.
आणि तुम्ही जर म्हणाल की घरात तुम्ही हत्तीसारखं काय पाहिलंय, तर मग ज्या दिवशी गणपती घरात आले,
अरे वा, हो, येस.
तर हे जे गणपतीचं स्वरूप आहे हे हत्तीचं आहे. तर ह्या दोन्ही ठिकाणी मला वाटतं सर्कशीमध्ये आता मला वाटतं गेल्या 10 एक वर्षापासून हत्तीच काय सगळे ॲनिमल बॅन झालेले आहेत. ते फक्त डोमेस्टिक ॲनिमल म्हणजे कुत्रा किंवा हे मांजर या टाईपचं ठेवू शकतात.
हो.
तर ती एक चांगली गोष्ट झालेली आहे, कारण एवढा मोठा प्राणी आणि तुम्ही त्याला साखळदंडाने आणि ह्याने बंद करून ठेवायचं ते काही सीन बरोबर नव्हता.
हां.
आपल्याला वाटायचं की सर्कशीत हा किती उत्तम काम करतो, पण त्यांचं जे ट्रेनिंग आणि त्यांना जे काही एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी प्रवास आणि ते सुद्धा सर्कसच्या ट्रक्समध्ये वगैरे, तर आपण स्वतः एक 2-3 तासाचा प्रवास केल्यावर थकतो.
हो.
तर तुम्ही विचार करा की प्राण्यांना अशा प्रवासाची सवय नाही आणि कुठल्या तरी ट्रकमध्ये टाकून अगदी ओबडधोबड रस्ते होते त्यावेळेला, तर त्यांना किती स्ट्रेस होत असेल.
हां हां. हो.
तर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे सर्कस आणि गणपती.
अच्छा. <laughs> आणि खरंच म्हणजे हत्ती म्हणजे आपल्याला पक्ष्यांमध्ये चिवकाऊची ओळख आपल्याला लहानपणी होते, बालपणी होते.
तर
आणि प्राण्यांमध्ये मला वाटतं तुम्ही जसं म्हणालात गणपतीचं मूर्ती जेव्हा आपण घरी आणतो आणि गणपती सदृश त्याच्या चेहऱ्या सदृश आणि हत्तीचं मुख त्याला बसवलेलं आहे, त्यामुळे तो एक प्राण्यांमध्ये जवळचा असतो तो आपला हत्ती.
हं, हं.
आणि मी पहिला हत्ती पाहिला तो अर्थातच तुम्ही म्हणालात तसा मंदिरामध्ये, म्हणजे कोल्हापूरला आम्ही अंबाबाईच्या दर्शनाला गेलो होतो आणि तेव्हा तिथे हत्ती असायचा.
करेक्ट. हं,
म्हणजे आता हल्ली मी गेले होते तेव्हा तिथे नव्हता. आणि पूर्वीच्या काळी म्हणजे माझ्या लहानपणी आम्ही जेव्हा अंबाबाई मंदिरात जायचो तेव्हा असा तो छान सोंड वणकरून असा आशीर्वाद द्यायचा आणि म्हणजे आपल्या माहुताला सुद्धा तो सांगायचा की काही म्हणजे आमच्याकडनं काही द्यायचं असेल तर आम्हाला माहुताला सांगावं लागायचं की आम्हाला काहीतरी द्यायचंय.
हं. ओके.
मग तो त्याच्या सोंडेतनं ते घ्यायचा आणि माहुताला द्यायचा. म्हणजे इतका शिस्तप्रिय आणि असा खूप प्रामाणिक आणि सगळं लगेच फ्रेंडली होणारा प्राणी म्हणजे हत्ती.
हं.
येस.
बरोबर. इनफॅक्ट आपल्या मराठीत हत्तींवर पण वाक्प्रचार आहेत की एखाद्याला पांढरा हत्ती देणं म्हणजे पूर्वी ॲक्च्युली एखाद्या संस्थानिकाचं राज्य संपवायचं असेल तर त्याला एक दोन हत्ती गिफ्ट म्हणून द्यायचे आणि त्या हत्तींचं खाणं पिणं पुरवताना त्या संस्थानिकाची वाट लागायची.
हां. <chuckles> हां, हां. हां, हां. ओ.
मग तिथून तो वाक्प्रचार आलेला आहे की पांढरा हत्ती म्हणजे एखादा प्रोजेक्ट की जो खूप कॉस्टली होत चाललाय, मग त्याला व्हाईट एलिफंट म्हणतात.
हो.
पांढरा हत्ती.
बरोबर, येस. तर हत्तींचा उगम तुम्हाला विचारेन की हत्ती आले कुठून, म्हणजे आपल्या देशात ते कुठून आले, की मायग्रेट होऊन आले, की आपल्या देशात ऑलरेडी होते? कारण मला वाटतं साऊथ इंडियामध्ये हत्ती बऱ्याच प्रमाणात होते. तर त्याविषयी म्हणजे हत्तींचा उगम म्हणजे जन्म आणि त्यापासून पुढे आपण येऊया.
इनफॅक्ट हा जो गौंडवना म्हणून जो कन्सेप्ट आहे, गौंडवन, तर हे पूर्वी एकच लँडमास होतं आपलं आणि मग ते आपला जो भाग आहे भारताचा तो आफ्रिकेच्या जंगला खंडापासून तुटून तो हिमालयाला येऊन धडकला आणि मग तो जेव्हा धडकला त्यावेळेला हिमालय नव्हता, धडकल्यानंतर तो हिमालय तयार झाला. आणि अजूनही आपल्याला माहिती आहे की आफ्रिका आणि भारत किंवा आफ्रिका आणि एशिया ह्या दोन्हीकडे हत्ती आहेत. फक्त त्याच्यामध्ये फरक आहे, दोन्ही वेगळ्या स्पीशीज आहेत. तर तुम्ही बघाल की आफ्रिकन एलिफंट हत्ती जो असतो त्याचे कान खूप मोठे असतात आणि त्याचा जो पाठीचा भाग आहे हा खूप कॉन्व्हेक्स असतो.
आणि ते ब्लॅकिश असतात, जास्ती ब्लॅक असतात ना? आपल्याकडचे थोडे करडे असतात.
नाही, दोन्ही हत्ती ब्लॅक असतात. हां, स्किनमध्ये थोडाफार फरक असू शकेल, पण दोन्ही हत्ती ब्लॅक असतात.
थोडा फरक.
आणि एलिफंट जो आफ्रिकेचा आहे तो वजनाने आणि साईजने जास्त असतो.
मोठा असतो.
हा, मोठा असतो आणि कान प्रचंड मोठे असतात. भारतीय हत्तीचे कान आफ्रिकन हत्ती एवढे नसतात. दोघांचे कान मोठे असतात.
हा हा
असं नाही की बाबा याचे कान छोटे आणि याचे मोठे, असंही नाही.
हा हा
तर ती एक ओळखायची खूण आहे. आणि तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघाल, जे एशियाटिक एलिफंट आहेत, सफारी म्हणा किंवा काही, तर तुम्हाला आफ्रिकन एलिफंटला सहजा सहजा ज्याला आपण म्हणतो माणसाळवणं, डोमेस्टिकेशन नाही करतायत. कारण ते हत्ती ताकदीने पण खूप असतात आणि तिथे कदाचित तसं स्किल नाही आहे म्हणा किंवा DNAमध्ये नाही आहे. पण भारतामध्ये तुम्हाला अनेक डोमेस्टिकेटेड हत्ती, आता जसं मंदिराचं सांगितलं, तर केरळाच्या मंदिरांमध्ये अनेक हत्ती आहेत आणि काही काही मंदिरांच्या एलिफंट स्टोरेज म्हणजे हत्ती शाळा आपण ज्याला म्हणतो, आणि तिथे बरेचसे लोक जाऊन त्या हत्तींचंही निरीक्षण करत असतात. पण इव्हन मंदिरांसाठी सुद्धा हत्ती ठेवणं ही काही चांगली गोष्ट नाही, कारण शेवटी तो हत्ती पुन्हा साखळदंडाने बांधलेला असतो.
आणि त्याचं खाणं लिमिटेड असतं.
हं, हं.
तुम्ही जर हत्तींचं लिटरेचर जर बघाल तर साधारण 18 ते 19 तास त्याला चरायला लागतं आणि त्या दरम्यान तो साधारण 150 किलो जे काही त्याचं जेवण आहे ते तो घेतो, कारण हर्बिओरस प्राणी आहे, शाकाहारी प्राणी आहे, तर त्याचा फूड इंटेक प्रचंड असायला लागतं.
हं. अच्छा. हं. हो. हं, हं.
तर मला नाही वाटत कुठलाही माणूस हे पर्टिक्युलर गोष्ट पूर्ण करू शकतो.
हं. हं, हं.
फक्त फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या रोलवर बरेचसे हत्ती असतात. रोलवर म्हणजे जसा एखादा एम्प्लॉई असतो तसा हत्तीसुद्धा असतो आणि त्याचं काम हे असतं की जंगलात आतमध्ये पडलेले ओंडके जे असतात ते वाहून आणणं किंवा समजा एखादं जंगल खूप पाऊस पडला आहे आणि कोणाला तरी रेस्क्यू करायला जायचं आहे तर तिथं कुठलीही जीप किंवा काही जात नाही,
हां, हां. अच्छा. हं, हं. हं. हां. हां, हां. हां, हां.
बोट पण जात नाही, कारण दलदल असते.
अच्छा.
मग त्यावेळेला एकच पर्याय असतो, हत्ती.
हत्ती. हो, हो, हो.
तर मी एक किस्सा सांगू का हत्तीविषयी?
हो, हो. अवश्य.
मी केरळामध्ये एकदा गेलेलो आणि एका ठिकाणी एक ओंडका असा स्लोपवरनं वर ओढत होते आणि तो मेन रोडवर आणून ट्रकमध्ये टाकून त्यांना न्यायचा होता.
हां. हं, हं. हं, हं.
तर मी इंजिनियर असल्यामुळे मी तो जो माणूस होता जो हे काम सुपरवाईज करत होता त्याला जाऊन विचारलं की बाबा हा जो हत्ती आहे हा मॅक्सिमम किती टन किंवा किती किलो ओढू शकतो.
हां. हां. हं, हं. हो. ओझं घेऊ शकतो. हं.
तर त्यांनी माझ्याकडे आश्चर्याने बघितलं आणि तो मला सांगतोय की या गोष्टीचा आम्हाला कधी विचार नाही करायला लागला.
हां.
तर मला आश्चर्य वाटलं की बाबा ह्या गोष्टीचा विचार नाही करायला लागला तर मग तुम्ही त्या हत्तीला काय वाटेल ते देऊ शकता का?
हो, बरोबर.
तर याच्यावर मग मी त्याला तरी डायरेक्टली नाही विचारलं तरी पण त्यांनी पुढे मला सांगितलं की बाबा आत्तापर्यंत आम्ही या ज्या हत्तीला जे काही ओढायला सांगितलं ओंडके ते त्यांनी ओढलेले आहेत.
हं.
म्हणजे त्याला मॅक्सिमम कॅपॅसिटी वगैरे असं काही नाही आहे.
हं. हां.
तो जे काही लोड तुम्ही त्याला द्याल ओंडक्यांचे तो ओढून बाहेर आणतो.
हं. बापरे!
तर मग ही जी कॅपॅबिलिटी आहे हे याच्यावरनं हत्तीची ताकद आपल्याला दिसते की ती जी सोंड आहे किंवा तो जो जोर लावतो याच्यानी किंवा मग त्याच्या पाठीला हे बांधून मग ते ओंडका मागे खेचतात, तर तो ओंडका इतक्या सहजगत्या तो नेतो की तुम्हाला लक्षातच नाही येणार की ह्या ओंडक्याचं वजन 500 किलो आहे किंवा 600 किलो आहे, असं काही लक्षात येणार नाही.
हां. हां. हं. अच्छा. कमाल आहे. <chuckles>
तर हे प्राण्यांचं जग आहे, त्याच्यात
आणि आता सगळ्या म्हणजे सगळ्या प्राण्यांमध्ये अवाढव्य असा हत्तीच आपल्याकडे राहिलेला आहे.
बिलकुल.
<chuckles>
आता आपण जे वाघाच्या एपिसोडमध्ये जे बोललो ना, हे डिस्कशन मी पुढे नेऊ का?
हां. Yes, sure.
हां. तर तुम्ही जर जंगलात भरपूर ऑब्झर्वेशन केलं असेल आणि तुम्ही जर विचारही केला असेल तर मी आता असं म्हणू शकेन की जंगलांचे जे राजे आहेत ते हत्ती आहेत.
हं. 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 हो. अच्छा.
कारण त्याच्यासमोर कुठलाही प्राणी टिकत नाही, इव्हन वाघसुद्धा टिकत नाही.
हां, हां.
फक्त वाघ जे हत्तींचे बच्चे असतात छोटे, आपण बच्चा म्हणतो पण ते तोही जवळ, हां, तर त्याचंही वजन जवळजवळ 100 ते 150 किलोपर्यंत असतं, अगदी लहान जो बच्चा असतो तो.
हं, हं. बछडे. हो. <chuckles> हां. हां.
तर ते सोडलं तर इव्हन वाघसुद्धा हत्तींवर अटॅक नाही करत, कारण इतकी प्रचंड पॉवर असते की सोंडेच्या एका फटक्याने वाघाला इकडचा तिकडे करून टाकायची ताकद आहे.
पॉवर आहे. इकडचा तिकडे. <chuckles> हां.
आणि शाकाहारी प्राणी असल्यामुळे त्या हत्तीला कधीही इतर प्राण्यांवर अटॅक करण्यात काही हे नसतं.
हो.
त्याच्या उलट वाघ आल्यावर ते सगळे घाबरतात. सो घाबरणं आणि राजा असणं मला वाटतं माझ्या वाटे दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
हं. हां. बरं.
तर हे राजाचा जो डौल आहे, जो अपिअरन्स आहे, ज्या क्वालिटीज आहेत ते मला वाटतं हत्तीमध्ये जास्त आहेत.
हं. हं, हं.
तुम्ही जर साहित्यिकदृष्ट्या सुद्धा विचार केलात तर हत्तीला आपण जास्त कदाचित झुकतं माप देऊ वाघ किंवा सिंह याच्या कंपॅरिझन.
हो. हं. हं, हं. आपण वाघाचाच विषय काढलाय, तर वाघ तुम्ही म्हणाला सोलो प्राणी आहे, म्हणजे तो एकट्याने फिरतो आणि व्हेअरॲज हत्तींचं कंपॅरिझन केलं तर ते कळपाने फिरतात.
बरोबर.
तर कळपामध्ये हत्ती असणं ह्याचं काय, म्हणजे त्यांचं काय शास्त्र आहे त्यामागे?
सोशल ज्याला आपण म्हणतो आस्पेक्ट आहे हा हत्तींचा.
हं.
जसं आपण म्हणालो की वाघ सॉलिटरी ॲनिमल आहे, तर हत्ती हा सॉलिटरी ॲनिमल नाही, तर फक्त एकाच त्याच्या आयुष्यात, नर हत्तींच्या आयुष्यात ती वेळ येते की त्याला सॉलिटरी व्हायला लागतं.
हं, हं. हं, हं.
हे कसं की हत्तींचा जो कळप असतो तो मॅट्रिआर्कल सिस्टम म्हणजे मातृसत्ताक पद्धती ज्याला आपण म्हणतो मराठीत, त्या पद्धतीप्रमाणे चालतो.
हं, हं. अच्छा. हं.
आणि जी सगळ्यात एजेड फिमेल म्हणजे जी सिनियर फिमेल असते, मादी ज्याला आपण म्हणतो काऊ एलिफंट, ती ह्या पर्टिक्युलर कळपाचं नियंत्रण किंवा लिडिंग करत असते.
हं. हं, हं. हं.
आणि मग ह्याच्यात काय असतं कळपात, तर जे छोटे नर हत्ती म्हणजे ज्यांची वय अजूनसुद्धा 8-10 झालेली नाही आहेत आणि बाकी सगळ्या फिमेल, तर हा हत्तींचा कळप अगदी 10-12 पासून ते 40पर्यंत सुद्धा असू शकतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
मग हे इतके मोठे मोठे कळप तुम्हाला अरुणाचल प्रदेशात वगैरे दिसतात की जिथे जंगल एकदम हिरवं आहे, घनदाट आहे, खाणं कुठंही कमी नाही आहे, या पद्धतीला तुम्हाला दिसतात.
अच्छा. हं. घनदाट आहे. हं. वाह!
लेफ्ट किंवा तुम्ही त्याचं जे लाईफस्टाईल आहे किंवा त्याचं जे आयुष्य आहे तर त्याला सोडून द्या तिथे.
हं, हं, हं.
त्याला निष्कारण गुलाम बनवून त्याचं ना तर तुम्ही 150 किलोचं जे अन्न आहे हे संपूर्ण देऊ शकत नाही, त्याला जो कळपाबरोबर फिरण्याचा आनंद आहे तो देऊ शकत नाही, मग ते त्याला तुम्हाला कोंडून काही मिळत नाही.
हं, हं. हं. हं.
आहे. बघ, मंदिरातले हत्तीसुद्धा माझ्या मते आपण ह्या गोष्टीला जास्त एनकरेज नाही केलं पाहिजे.
हां. बरोबर, खरंच.
तर आता आपण थोडंसं हत्तीविषयी सायंटिफिक माहिती घेऊया.
हां.
एलिफस मॅक्सिमस इंडिकस म्हणून नाव आहे आणि याच्यात एशियाटिक एलिफंट वेगळे आहेत, इंडियन एलिफंट वेगळे आहेत.
हं. हां.
इंडियन एलिफंट ही सेपरेट सबस्पीशीज समजली जाते.
हं.
श्रीलंकेत वगैरे जे एलिफंट आहेत हे छोटे असतात आकाराने.
हं.
तर जनरली ह्याला स्पीशिएशन म्हणतात.
हो.
स्पीशिएशन काय की बाबा एकसारखेच दिसणारे दोन प्राणी किंवा पक्षी, पण ते त्यांच्या जागामुळे किंवा त्यांच्या हॅबिटॅटमुळे वेगवेगळं फिजिकल कॅरेक्टरिस्टिक धारण करतात.
हं. हं, हं. हो. त्यांची बॉडी लहान असते आणि मुख त्याचं मोठं असतं.
हां,
असं असं आहे ना काही? आफ्रिकेतले वगैरे?
आफ्रिकेतलं हे तो तोंड, कान हां, ते वेगळे आहेत.
हां. तो स्पीशीज वेगळेच आहेत.
आणि आफ्रिकेतला हत्ती तो थोडासा जास्त पुराणकालीन हत्ती दिसतो.
हां. <laughs> जो चित्रांमध्ये वगैरे.
आपला हत्ती चित्रांमध्ये वगैरे, हां, कारण हे असे मोठे कान असे आणि त्याच्यापैकी ह्याच्या उलट ह्याचे आपल्या इंडियन एलिफंटचे कान छोटे आहेत.
हो. Yes, yes. हां. हो, छोटे.
तर आता आपण हे साधारण त्याचं नाव बघितलं, थोडाफार इतिहास बघितला.
हं.
साधारण हत्तींचं जे वर्गीकरण आहे ते 17व्या शतकात चालू झालं.
हं, हं.
तर त्यात कुणीतरी एशियाटिक एलिफंट बघितला श्रीलंकेमध्ये, मग त्याचं एक वेगळं नाव दिलं.
हं, हं.
आणि इंडियन एलिफंट जेव्हा बघितला तेव्हा त्यांनी त्याचं वेगळं नाव दिलं.
हं, हं.
आणि हळूहळू आता हे जे सगळं असतं हे टॅक्सॉनॉमी ज्याला म्हणतात, की बाबा हा नक्की प्राणी कुठला, बाबा हा एशियाटिक आहे, इंडियन आहे.
हं. हं. हं.
तर आपल्याकडे जे पिग्मी एलिफंट पण आहेत बाली किंवा याच्यामध्ये इंडोनेशियाच्या काही बेटांमध्ये, तर त्यांचं जे साईज आहे किंवा त्यांचं जे हे आहे तर त्या जंगलाला अनुसरून आहे.
हो.
जसं आपण बघितलं की कॉर्बेटमधले टायगर्स जास्त रंगीत आहेत, तर ते काय आहेत की त्यांच्या हॅबिटॅटमुळे.
हं. हां.
तर सेम वे जर त्या हत्तींना एक फूड एका लेव्हलपर्यंत मिळत असेल वगैरे.
बरोबर. हं, हं.
मलेशिया आणि इंडोनेशियामध्ये सुद्धा प्रचंड रेन फॉरेस्ट आहेत, दररोज पाऊस पडतो, तर तिथंही खाणं मुबलक आहे.
हं, हं. हं, हं.
पण ते जे आपण ज्याला स्पीशिएशन म्हणतो हे वेगवेगळं आहे.
हं.
तर ते ह्याच्यात काही पिग्मी एलिफंट पण आहेत. आता तुम्ही विचाराल की बाबा भारतात जास्तीत जास्त एलिफंट कुठे आहेत, तर नॉर्थ ईस्टमध्ये जास्त एलिफंट आहेत आणि साऊथमध्ये.
हं. हो. अच्छा. साऊथ.
तर ह्यांचं जे हॅबिटॅट आहे हे प्रचंड आहे. आणि माझ्याकडे काही आकडे आहेत, मी देतो, कारण आकड्यांशिवाय आपण बोलणं चुकीचं आहे.
हां. हं, हं.
तर जे नॉर्थ ईस्ट आहे तर याच्यात अरुणाचल आला, वेस्ट बेंगॉल वगैरे आला, ह्याच्यात साधारण 10,000च्या आसपास हत्ती आहेत.
हं. हं.
ओडिसा, झारखंडला मी काही महिने काम केलं, तर नॉर्थ ऑफ जे झारखंड आहेत तर तिथे साधारण 3,000 हत्ती आहेत.
हं, हं. हं.
त्यानंतर जे नॉर्थ आहे उत्तराखंड म्हणजे जिम कॉर्बेटचा एरिया, उत्तर प्रदेश,
हं.
तिथे अराउंड 2000 आहेत आणि सगळ्यात जास्त लोकसंख्या साऊथ इंडिया. मग ह्याच्यात अगदी तुम्ही कर्नाटकापासून आणि आपण कालच्या एपिसोडमध्ये बोललो की दोडामार्गमध्ये जे हत्ती येतात,
हो. ते केरळामध्ये.
हां, तिथून ते केरळापर्यंत आणि काही तमिळनाडू जे कोइंबतूर वगैरेचा जो एरिया आहे तिथे एक 14,000.
केरळ.
तर असे मिळून तुम्ही 10, 14 आणि 5 असं मिळून एक 20 एक हजारचं पॉप्युलेशन आहे.
वा.
पण आपण ह्या पॉप्युलेशनला हेल्दी बनणार का? तर मी नाही म्हणत, कारण कारण गेल्या 3 जनरेशनमध्ये हत्तींची संख्या 50% झालेली आहे.
नाही. <chuckles>
म्हणजे आज जे आपण 20,000 म्हणतो ते 3 पिढ्या आधी 40, 80, 80 हजाराच्या म्हणजे 1 लाखाच्या आसपास, पण मग ते आता कमी झाले.
वा.
त्यानंतर नेपाळमध्ये एक 100-125 आहेत, बांगलादेशमध्ये 150 ते 250 आहेत, भूतानमध्ये 250 ते 500 आणि म्यानमारमध्ये मात्र म्हणजे बर्मा जे म्हणतो आपण त्याच्यात साधारण 5,000 हत्ती आहेत.
हो. अच्छा.
त्यापैकी थायलंडमध्ये तुम्ही जर पकडलं तर 2,500 ते 3,000, तर ही पण संख्या खूप मोठी आहे. मलेशियामध्ये अराउंड 2,000 ते 3,000 आहेत. तर ह्या ज्या संख्या आहेत ह्या भरपूर आहेत. आश्चर्य म्हणजे चायनामध्ये सुद्धा 200-250 हत्ती आहेत. म्हणजे जे हत्तींचे जे काही अविस्मरणीय अनुभव आहेत त्यातला हत्तींची मेमरी हे एक आहे, कारण हत्तींचा ब्रेन बऱ्यापैकी विकसित असतो आणि हत्ती त्यांच्या रेग्युलर जीवनात अशा बऱ्याचशा गोष्टी करत असतात की ज्याच्यातनं त्यांचं इंटेलिजन्स दिसतं.
हो.
फॉर एक्झाम्पल, मी साऊथमध्ये बघितलं की 6 फुटाच्या भिंती ज्या आहेत त्या काही हत्तींना थांबू शकत नाही.
<chuckles> हां.
हत्ती सरळ त्याच्यावर ते वर पुढचे पाय ठेवतो दोन्ही, ते दोन्ही पाय ठेवल्यावर हत्तीच्या वजनाने की जो अराउंड 5 टनपर्यंत आहे, आयदर ती वॉल कोसळते किंवा तो हत्ती मग त्याच्यावर वर येतो आणि मग पुढचे पाय खाली ठेवून मागचे पाय, जर ती वॉल कोसळली तर हत्तींचा अख्खा कळप आतमध्ये येतो.
या. अच्छा.
तर थोडक्यात काय की हत्तीला त्याच्या जंगलात ठेवणं फार चांगली गोष्ट आहे, कारण लोकवस्तीमध्ये हत्ती या प्रकारे घुसून तुम्ही मग त्याला थांबवू शकत नाही. मग त्याला 2-3 उपाय उरतात. एक तर आवाज करणं, फटाके, आणि दुसरा आता हा उपाय बऱ्याच ठिकाणी केला आहे की लाल मिरच्या जाळणं.
ओ हो हो.
आणि मग ते it is like तुमचा जो पेपर स्प्रे असतो, पेपर स्प्रेसारखं ते हत्तींचं जे वास घेण्याचं हे असतं ते अत्यंत तीक्ष्ण असतं.
हां. हो. तीक्ष्ण आहे.
त्यामुळे एकदा त्या लाल मिरच्या वगैरे जाळल्या की हत्तींचं जे रिप्रोडक्शन असतं तर साधारण आपल्याकडे जसा माणसांमध्ये 9 महिन्यांचा जो गर्भकाल असतो, हत्तींमध्ये तो 1.5 वर्षाचा असतो, कारण तो एवढा मोठा प्राणी आहे.
हां. हां. हो हो. बापरे! हां.
आणि त्यानंतर सुद्धा जवळजवळ एक 6-7 वर्ष ते पिल्लू त्यांच्या आईकडे राहतं. त्यामुळे जे हत्ती मदर आणि चाइल्ड जे बॉन्डिंग आहे ते खूप स्ट्रॉंग असतं, कारण तो गर्भातच 1.5 वर्ष असतं.
हां. स्ट्रॉंग आहे. 1.5 वर्ष.
हां, तर ह्या प्रकारचं आपण जर जंगलात पाहिलं तर हे बॉन्डिंग तुम्हाला बघायला मिळतं की.
<chuckles> वाह!
आणि काझीरंगासारखे काही जे wild life sanctuary, tiger reserve आहेत, तिथे तुम्हाला हत्तींच्या पिलांशी खेळायला सुद्धा मिळेल.
हं, हं.
पण ते खूप डेंजरस असतं, कारण ते जवळजवळ 100-150 किलोचं पिल्लू आणि त्याचं खेळ म्हणजे तुम्ही जर गेलात त्याच्याजवळ तर तुमच्याशी त्याला खेळायचं असतं.
अच्छा. हं, हं. हं. हां.
पण कसं खेळायचं असतं की तुम्हाला तो अशा डुशा मारणार, खाली बसून तुम्हाला तुमच्या अंगावर हे करणार आणि हे सगळं चिखलात.
हां. हां. चिखलात.
तर ते जर एखादा माणूस फिजिकली फिट असेल तर तुम्ही कदाचित हत्तीला तुमच्या पायावर, मांडीवर वगैरे घेऊ शकता.
हं. हां.
पण एखाद्या माणसाचं हाडं वगैरे तर हा प्रयत्न करू नये, कारण तुमची हाडं वगैरे.
<laughs> करू नये. येस.
पण ते विलक्षण क्यूट पिल्लू, अगदी गोंडस, ते रंग काळा असला तरी ते शेवटी हत्तीचं पिल्लू आहे.
हं. हो.
तर ते इतकं सुंदर दिसतं.
गोड दिसतं.
हां, तर हे तुम्हाला ही अपॉर्च्युनिटी काझीरंगामध्ये मिळू शकते.
काझीरंगामध्ये मिळू शकते.
आणि काझीरंगामध्ये दुसरं हत्तींचा एक वापर आहे की एलिफंट सफारी, कारण ब्रह्मपुत्रेचं जे पात्र आहे तर ते सगळं दलदलीचं आहे.
हं. हो.
तर तिथे जीपसुद्धा बऱ्याच ठिकाणी जात नाही. तर एक तुम्हाला एलिफंट सफारीचा कार्यक्रम घेता येतो.
वाह! मी ते विचारणारच होते तुम्हाला, की एलिफंट सफारी आपण कुठे करू शकतो आणि त्याचा आनंद जास्ती आपल्याला कुठे येऊ शकेल?
हां. हां. राईट. काझीरंगामध्ये माझ्या मते मॅक्सिमम एलिफंट सफारी एक अपॉर्च्युनिटी आहे.
हं.
आणि अगेन I leave it, म्हणजे तुम्ही तुमचं मत ठरवू शकता की तुम्हाला ती घ्यायची आहे की नाही.
हां.
नाहीतर जीप सफारी भरपूर आहे.
हं.
आणि काझीरंगामध्ये मेगा हर्बिवोर, जे 1000 किलोपेक्षा मोठे प्राणी जे की शाकाहारी आहेत, हे भरपूर आहेत.
हं, हं.
मग ह्याच्यात वॉटर बफेलो, हत्ती आणि काझीरंगाचा फेमस एक शिंगी गेंडा, रायनोसॉरस.
हं. अच्छा. हं. हां, रायनोसॉरस.
हां, तर हे आहे. तर हे सगळे प्राणी तिथे एकत्र राहतात की ब्रह्मपुत्रेची दलदल जी आहे तर त्याच्यात एलिफंट ग्रास येतं.
हं, हं. हं. हं.
आता इनफॅक्ट एलिफंट ग्रास आता आपल्याकडे पण उगवायला सुरुवात केली, महाराष्ट्रात म्हणा किंवा इथं.
हं, हं.
तर एलिफंट ग्रास एक तर तुम्हाला बैलांना खाण्यासाठी, कारण ते जवळजवळ 10-12 फूट उंच वाढतं.
हं, हं. हं, हं.
आणि त्यानंतर आता जे याचे प्लांट टाकलेले आहेत बायोगॅसचे, तर त्याच्यातसुद्धा हे एलिफंट ग्रासचा उपयोग, म्हणजे हे एका प्लांटला लखनौला मी स्वतः भेट देऊन आलो.
हं. हं. अच्छा.
तर त्याच्या ज्याला आपण हे म्हणतो बेल, गठली म्हणतो, तर ती रिॲक्टरमध्ये टाकून त्याच्यातनं बायोगॅस वगैरे.
हं, हं. हं, हं. अच्छा.
तर एलिफंट ग्रास आणि एलिफंट यांचा एक नातं आहे. आणि काझीरंगामध्ये मी हा अनुभव आता मी सांगेन की माझा अनुभव काय आहे की जेव्हा तुम्ही सकाळच्या सफारीला जाता तेव्हा एलिफंट एलिफंट ग्रासमधनं जातो, हत्ती त्या हत्ती गवतामधनं जातो आणि त्या गवतावर असलेले दवबिंदू तुमच्या पायाला लागत असतात आणि तुमचे बूट किंवा तुमचे पाय, पॅन्ट वगैरे ओली होते.
हं, हं. हं, हं. हो. अच्छा. हां. हां.
आणि तो इतका सुखद अनुभव आहे, कारण आपण तिथे मोस्टली थंडीतच जातो.
हां.
तर ते तुम्ही जेव्हा त्या सफारीवरनं येता तेव्हा तुमचे सगळे बूट वगैरे ओले झालेले असतात, इतकं दव त्या गवतांमध्ये असतं.
गवतामध्ये.
तर आता इतकं दव जर असेल तर वेगळं पाणी पिण्याची गरज बऱ्याचशा प्राण्यांना राहत नाही.
हं, हं.
तर हे हत्ती गवताचं एक वैशिष्ट्य आहे. पण हत्ती गवत एका पद्धतीने थोडंसं डेंजरस पण आहे. कसं? तर हत्ती गवतातून तुम्हाला जर समजा 6 फूट पुढे वाघ असेल तर तो दिसत नाही.
हं.
तर सडनली तुमचा हत्ती पुढे आला म्हणून त्या हत्तीवर चार्ज करणारे आहेत आणि तिथे तुमचं जर हृदय थोडंसं <laughs> कमजोर असेल तर तुम्हाला त्याचा हे होऊ शकतो, धक्का बसू शकतो.
हो, हो. हं, हं. हां, धक्का बसला.